Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आहे जी आता सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीने जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यामध्ये घेतल्या आहेत. Uddhav Thackeray यांच्याकडून सुद्धा जास्तीत जास्त जागा मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहे. असं असलं तरी सुद्धा ठाकरे गटाकडून सातत्याने मुंबईत जी रणनीती आहे ती आखण्यात येते, उमेदवारांची नावं फायनल करण्यात येत आहेत. परंतु आता संभाजीनगरमधून उद्धव ठाकरेंचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यातला वाद आता चव्हाट्यावर आलाय, समोर आलाय. दोन्ही नेत्यांनी माध्यमावर येऊन एकमेकांवरती आरोप केले, टीका केली आहे. अशामुळं आता उद्धव ठाकरे यांचं जे येतो डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमधून उमेदवारी कुणाला, ठाकरे गटाकडून संभाजीनगरमध्ये कुणाला उमेदवारी मिळणार यावरून सुद्धा या दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद आहे ते आपल्याला दिसून येतात. आता चंद्रकांत खैरेंनी दानवेंवरती काय आरोप केले, अंबादास दानवे खैरेंबद्दल काय बोलले, या दोन्ही नेत्यांच्या वक्तव्यावर शिंदे गटाचे संजय शिरसाट काय बोलले हे जाणून घेण्यापूर्वी शुक्रवारी रात्री म्हणजे काल रात्री मातोश्रीवर काय घडलं होतं, हे दोन्ही नेते मातोश्रीवर जाऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी काय चर्चा केली हे आपण आधी समजून घेऊयात आणि त्यानंतर दोन्ही नेत्यांनी काय नेमके आरोप केले आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. संभाजीनगर लोकसभेचा उमेदवार कोण असेल याबाबत उद्धव ठाकरेंनी नेत्यांची जी ती चाचपणी सुरू केली आहे. चंद्रकांत खैरे जे संभाजीनगरचे माजी खासदार आहेत त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी रात्री बैठक घेतली होती. त्याच वेळेस अंबादास दानवे यांना सुद्धा मातोश्रीवर बोलवण्यात आलं होतं, जी माहिती आम्हाला सूत्रांकडून मिळते. त्यामध्ये दोन्ही नेत्यांसोबत उद्धव ठाकरेंनी 1-to-1 चर्चा केली, त्यांच्या काही गोष्टी समजून घेतल्या, पक्षाकडून काय नेमके निर्णय घेतले जात आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांना अवगत केलं. चंद्रकांत खैरेंनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंसमोर असा दावा केला की पक्ष असतील, संघटना असतील, कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, संभाजीनगर लोकसभेमध्ये सर्वांचा आग्रह हा चंद्रकांत खैरे यांच्याच उमेदवारीसाठी आहे. त्यामुळं आता जर इथून MIMचा उमेदवार निवडून द्यायचा नसेल किंवा शिवसेनेची सीट राखायची असेल तर चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळावी असा दावा खैरेंनी सुद्धा केला आणि त्यांच्यासोबत जे संघटनेतले कार्यकर्ते आले होते त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे असा दावा केला. आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवे यांच्यासोबत चर्चा केली तर दानवेंनी पहिला दावा असा केले की आतापर्यंत चंद्रकांत खैरे यांना लोकसभेच्या अनेक ज्या संधी तुम्ही दिल्या, मागच्या वेळेस त्यांचा पराभव झालेला आहे, त्यामुळं आता नव्या चेहऱ्याला आम्हाला संधी द्यावी, आम्हाला पहिल्यांदा जे लोकसभेची निवडणुकीची जी लढवण्याची जी संधी आहे ती आम्हाला मिळावी असं सुद्धा दानवेंनी ठाकरेंपाशी सांगितलं. त्यानंतर दोन्ही नेत्यांशी चर्चा झाली आणि खैरे आणि दानवे हे मातोश्रीतून बाहेर पडले, दोन्ही नेते संभाजीनगरच्या दिशेने निघाले. परंतु त्यानंतर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा अंबादास दानवे यांना फोन केला आणि मातोश्रीवरती बोलून घेतलं. त्या दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा एकदा चर्चा झाली आणि त्यानंतर दानवे हे संभाजीनगरच्या दिशेने निघाले असं आम्हाला सूत्रांकडून कळतंय.
आणि असं असलं तरी सुद्धा आज अंबादास दानवे यांनी संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जी नाराजी आहे जी बोलून दाखवली, chandrakant khaire यांच्यावरती टीका करताना शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या शीर्ष नेत्यांना सुद्धा त्यांनी एक प्रकारे गर्भित इशारा दिलाय. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये काय नेमकं म्हटलंय ते आपण एकदा बघूयात. chandrakant khaire मला नेहमी डावलण्याचा प्रयत्न करतात. 2 दिवसांपूर्वी झालेल्या एका कार्यक्रमाची माहिती मला देण्यात आलेली नव्हती. मी पक्षाचा बांधील शिवसैनिक आहे. खैरे यांना उमेदवारी दिल्यास पक्षाचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे मला उमेदवारी मिळावी अशी माझी मागणी आहे. Uddhav Thackeray यांच्या कानावर काही गोष्टी जायला हव्यात. मी नाराज असलो तरी पक्षांतर करणार नाही. याबाबत त्यांनी एक फोटो सुद्धा सोशल मीडियावरती पोस्ट केला आहे आणि त्याबाबत कॅप्शनही दिलं की मी पक्षांतर करणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी जे ते स्टेटमेंट आता माध्यमांमधून समोर आलंय. त्यामुळे आता संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा ठाकरे गटामध्ये खैरे विरुद्ध दानवे असा काहीसा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर दानवेंनी थेट खैरेंवरती टीका केली आणि त्यानंतर दानवेंची प्रेस संपल्यानंतर खैरेंनी तातडीने पत्रकार परिषद घेतली आणि दानवेंनी जे आरोप केले त्यांचं त्यांनी प्रत्युत्तर दिलं त्याला. खैरे नेमकं काय म्हणाले तर आपण एकदा ते पाहूयात. अंबादास दानवे यांचा मी गुरु आहे, ते माझे शिष्य आहेत, त्यांना विरोधी पक्षनेते पदापेक्षा आणखी काय हवंय? मी त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला असता तर ते इथपर्यंत आलेच नसते. आम्ही एकाच कुटुंबातले आहोत. Uddhav Thackeray सांगतील तोच उमेदवार संभाजीनगर लोकसभेसाठी असणार आहे. आता chandrakant khaire असतील किंवा अंबादास दानवे असतील यांची संभाजीनगर लोकसभेच्या उमेदवारीवर दावा ठोकण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, पण याचा टायमिंग अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे निवडणूक आता लागणार आहेत, आचारसंहिता लागणार आहेत, कदाचित संध्याकाळपर्यंत ती लागून जाईल. अशा वेळेस अंतिम टप्प्यामध्ये जागा वाटपाच्या चर्चा महाविकास आघाडीत सुरू आहे. अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी उद्धव ठाकरेंनी मुंबईत जाहीर केली. येत्या 1 ते 2 दिवसात उद्धव ठाकरे गटाकडून परिणामी महाविकास आघाडीकडून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार जाहीर करण्यात येणार आहेत. आणि एकीकडे संभाजीनगरमध्ये खैरे आणि दानवे यांच्यामध्ये जो आहे तो संघर्ष सुरू झालाय, त्यामुळं ठाकरे गटाची मोठी अडचण होण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने अंबादास दानवे सकाळी खैरेंना लक्ष्य करत होते, ज्या प्रकारे नाराजी व्यक्त करत होते, लोकसभा लढवणारच असा काहीसा सूर ते आवळत होते, त्यावरून अंबादास दानवे हे माघार घेतील असं काहीसं चित्र सध्या तरी दिसत नाही. असं सांगितलं जात आहे की ते लोकसभा लढवणारच आहेत. परंतु असं असलं तरी सुद्धा ठाकरे गटातील या दोन नेत्यांच्या वादावर शिंदेच्या शिवसेनेने मात्र त्यांच्याकडून प्रतिक्रिया आली आहे. संभाजीनगर पश्चिमचे जे आमदार आहेत संजय शिरसाट, जे मुख्यमंत्र्यांचे विश्वासू मानले जातात, त्यांचं स्टेटमेंट समोर आलंय. ते म्हणाले की ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांवर काम केलं त्यांची ठाकरे गटामध्ये कोंडी होते. नव्याने पक्षात आलेले लोक बॉसगिरी करतायत. संभाजीनगरमध्ये भाजपचा उमेदवार असणार नाही. येत्या सोमवारी संभाजीनगरमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार आहे. म्हणजे दानवेंच्या भूमिकेवर दानवेंची नाराजी समोर आल्यानंतर, दानवेंनी खैरेंवर टीका केल्यानंतर लगेचच संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आणि सोमवारी मर्यादित म्हणजे संभाजीनगर पुरताच हा राजकीय भूकंप असणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याचा अर्थ शिंदेच्या शिवसेनेकडून दानवेंना गळ घालण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. जर ठाकरे गटाकडून अंबादास दानवे यांना तिकीट मिळालं नाही तर ते काय भूमिका घेऊ शकतात? chandrakant khaire हे यांचे उमेदवारी दावा असला तरी सुद्धा Uddhav Thackeray संभाजीनगरच्या उमेदवाराच्या बाबतीत काय निर्णय घेतील हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आता सध्याच्या भूमिकांबद्दल शिवसेनेच्या नेत्यांनी केलेल्या वक्तव्यांबद्दल राजकीय चर्चांना उधाण तर आलंयच, पण संभाजीनगर लोकसभेचा उमेदवार कोण असेल, या दोन नेत्यांपैकी कुणाचं नाव फायनल होईल आणि जर असाच वाद ठाकरे गटामध्ये पेटला तर मराठवाड्यात ठाकरेंच्या शिवसेनेला किती नुकसान होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.